भाई, कमाल कमाल चीज है स्विफ्ट. काय स्विफ्ट is very कडक गाड़ी बोले तो थार बीर है ना, उससे भी कड़क गाड़ी गरीबों के लिए, क्योंकि आज मैं स्विफ्ट से बोलते ना उसको ऑफ रोडिंग करते ना, वो दगड़ा बिगड़ा में चिकला बिकला में घालते ना सगळे, वैसा मैंने भी चिकला में माझी गाडी घाल्या. आगाय उसने बुक्का उडव्या, पाक चिकुल बिकुल दगडा दरवाजा बिरवाजा उडव्या. तुम व्हिडिओ बघ्या आणि कमेंटमध्ये मस्तपैकी सांग्या स्विफ्ट कशी वाट्या तुम्हाला, मस्तपैकी कमेंटमध्ये हमको सांग्या. ओके, तर आओ व्हिडिओ देखते हैं आज. कम ऑन भाई, असला असला चिक्कुल का नाही आणि ह्यात गाडी स्विफ्ट आपली चिंध्या बुकना बुकना ऑफ रोडिंग म्हणतात ना, उससे भी बुरा. आपल्यासाठी ऑफ रोडिंग, आपल्यासाठी आपली कारच आपली थार आहे. सपला विषय. म्हणलं आज विषय करावा लागतोय कारण रोडच तसा होता ह्यो, बघू शकता तुम्ही. हे बघा स्विफ्ट गाडी आपली. स्विफ्ट गाडीला का नाही महिंद्रा पिकअप करून टाकले त्यांनी सगळ्यांनी. एका गाडीत किती जण आहेत माहिती आहे काय? हे आम्ही पुढे दोघ जण आहे आणि माग पाच जण आहे, पाच जण. हे बघा स्विफ्ट गाडी खरंच भाई एक नंबर गाडी आहे. स्विफ्ट गाडीत ना नाही किती जण उतरते बघा, एक इकडे दोन, मागे तीन, इकडे चार, हे पाच, इकडं हे सहा, हा आणि मी एक सात. म्हणजे गाडीला स्विफ्टला तवेराच केलाय तुम्ही आमच्या. तेवढ्यात इथं आजी भेटली आणि म्हणली कडू भाड्या लग्न चुकवून खाल्लंस. आजीला म्हणते इथं जेव.
आता गावात लगीन तुझ्या घरात जातोय लगीन. वा वा, अरे हुशार आहेस की, इथंच भेटतात, बरं झालं.
कागलची
आले आले.
कागल.
माझं बी करायचं.
माझं करायचंय करलं.
इकडे गावात का माळावर?
काय?
आता कुठं?
माळावर.
हे बघा बायको लागल्या मेकअप कराय. हे महिलांचं गॅरेजचं हे मिस्त्री असतात. <laughs> मिस्त्री महिला गॅरेजचं. काय ब्युटी पार्लर, काय काय ब्युटी पार्लरचं आहे. हां, ब्युटी पार्लरमध्ये ते गॅरेज असते ते इथं असं करतात बघा. काय मॅगी करून टाकल्या केसाची.
हे बघा, इथं कार्यक्रम राहिला बाजूला, ह्यांचा नट्टा पट्टा फुलं घुसा कुठं पण घाला फुलं. <laughs> काय?
मी सांगितलं हा बंद.